नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. सध्या आता श्रावणाचा महिना संपत आलेला आहे. महिनाभर आपण गोड खाऊन कंटाळले आहोत. जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी काय असं झणझणीत खावं असा प्रश्न पडला असेल तर ही रेसिपी अगदी तुमच्यासाठी खास आहे. झणझणीत असं वांग्याचं bharit आणि भाकरी आणि मिरचीचं लोणचं, एकदम गावरान अशी ही थाळी आहे. करायला एकदम सोपी आहे. आपण दोन स्टेपमध्ये ही रेसिपी करणार आहोत. एकदा वांगी भाजायची आहेत आणि मग फोडणी टाकायची आहे. यात काही वेगळं असं खूप भाजाभाजी किंवा असं काही करायचं नाही आहे. त्यासाठी आपल्याला छान अशी भरतासाठी पाव किलो वांगी लागतील, शक्यतो हिरवी असावीत आणि ती गॅसवर डायरेक्ट आपल्याला स्वच्छ धुवून त्याला कट मारायचे आहेत आणि तेल लावायचं आहे आणि डायरेक्ट गॅसवर आपल्याला ही वांगी व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. वांगं व्यवस्थित भाजलं असेल तर ते हलकं होतं वजनाला आणि वरचा देठ तुटतो. अशी मी 5 वांगी ही भाजून घेतलेली आहेत. आता ही थंड करायला ठेवूयात. गरम असताना त्याची सालं व्यवस्थित निघत नाहीत. आपण फोडणी टाकू, त्यासाठी तेल 1 टेबलस्पून. तेल गरम झालं की मोहरी टाका, जिरे टाका आणि लगेच गॅस बंद करा. मोहरी आणि जिरे तडतडू द्या, जरासं तेल थोडंसं कोमट होऊ द्या. मग त्याच्यामध्ये हिंग टाका पाव टीस्पून. गॅस बंद करायचा आहे. हळद पाव टीस्पून, कांदा लसूण 2 टीस्पून. तेल थोडंसं गरम असेल पण गॅस बंदच पाहिजे. धने पावडर पाव टीस्पून. गॅस चालू ठेवला तर आपले हे फोडणी करपते, म्हणून लगेच मोहरी जिरे टाकल्यानंतर आपल्याला तडतडल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि फोडणी गार करायला ठेवूया. गरम फोडणीमध्ये सोललेली वांगी टाकायची नाही आहेत. आपल्याला भरितासाठी अगदी बारीक असा कांदा कट करून घ्यायचा आहे. मी 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदा जास्त घातला तर चांगला नाही लागत. आणि भरपूर कोथिंबीर. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पाव वाटी लागेल आपल्याला. आता ही वांगी गार झालेली आहेत. आता व्यवस्थित आपण त्याची सालं काढून घेऊया. वांगी छान भाजली असेल तर ती वजनाला हलकी पण होतात आणि देठ पण आपोआप निघतं आणि छान व्यवस्थित सोलून निघतात.
फक्त आतून किडकं आहे की नाही हे आपण बघायचं आहे. शक्यतो आपल्याला बाहेरूनच कळतं की वांगं किडकं आहे की नाही, त्याला होल पडलेले असतात. अशी वांगी वापरायची नाही आहेत. थंड झालेल्या फोडणीमध्ये आपण सोललेली वांगी टाकायची आहेत आणि अगदी व्यवस्थित पळीनंच मॅश करायचं आहे. चवीनुसार मीठ टाका. इथे गुळाचा वापर मी केलेला नाही. याआधी मी एक वांग्याचं bharit केलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती नक्की तुम्ही बघा. ती करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, ती पण चवीला खूप छान होते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. ह्याच्यामध्ये गूळ साखर काहीही वापरायचं नाही. हे झणझणीत असं आपलं वांग्याचं bharit आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये गूळ साखर काहीही वापरायचं नाही आहे. आता बारीक चिरलेला कांदा टाका, शेंगदाण्याचा कूट टाका आणि भरपूर कोथिंबीर टाका. आता एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्या, अगदी एकजीव करून घ्या. बघतानाच तोंडाला पाणी सुटतं, इतका तो त्याचा कलरही छान आलेला आहे आणि चवीलाही खूप छान लागतं. असं आपलं वांग्याचं bharit झालेलं आहे. आपण पटकन इकडे भाकरी करून घेऊ. मी ज्वारीचे पीठ 4 वाटी घेतलेलं आहे. मध्ये गोल खड्डा काढायचा आहे आणि गरम पाणी 1.5 वाटी टाकायचं आहे. गरम पाण्यानं पीठ चिकट होतं आणि भाकरी आपली आजूबाजूने त्याला तडे जात नाही. तर व्यवस्थित गरम पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं थंड पाणी मिक्स करून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं जितकं मळाल तितकी आपली भाकरी चांगली येते. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक छोटासा गोळा घेऊन त्याची भाकरी थापायची आहे. तर तव्यावर आपल्याला ही भाकरी टाकायची आहे. वरून पाणी टाकायचं आहे. पुढची क्लिप माझी डिलीट झालेली आहे. आणि मग आपण तव्यावरती व्यवस्थित पालथी मारून नंतर गॅसवर भाजून घ्यायची आहे. आता आपण आपलं ताट सर्व करूया. मिरचीचं लोणचं आणि वांग्याचं bharit आणि आपली ही गरम गरम भाकरी आपली ही रेडी आहे.
ही गावरान आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन वेगवेगळ्या रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.